Welcome to my channel Speak Marathi Easily. अगर आप हमारे चैनल पे नए हैं तो जल्दी से हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए और बेल आइकॉन भी दबाना, ताकि हमारी नई वीडियोस की नोटिफिकेशन आपको मिले।
नमस्कार, आज हम सीखेंगे आज्ञार्थी मतलब आदेशात्मक वाक्य। वाक्य में आज्ञा, विनती और सलाह देने के लिए जो शब्द यूज किए जाते हैं उसे आदेशात्मक वाक्य कहते हैं। तो चलिए शुरू करते हैं। तो पहला है पटकन कर। पटकन कर मतलब जल्दी करो। गप्प बस। गप्प बस मतलब चुप रहो। आत ये। आत ये मतलब अंदर आओ। बाहेर जा। बाहेर जा मतलब बाहर निकल जाओ। जाहिराती लावू नका। जाहिराती लावू नका मतलब इश्तिहार मत लगाना। जाहिरात मतलब ॲडव्हर्टायझिंग। फालतू बोलू नको। फालतू बोलू नको मतलब बकवास मत करो। दक्ष रहा किंवा सावधान रहा मतलब सावधान रहो। एक ग्लास पाणी आण। एक ग्लास पाणी आण मतलब एक गिलास पानी लाओ। उद्या यायला विसरू नको। उद्या यायला विसरू नको मतलब कल आना मत भूलो। धांदल करू नकोस। गडबड करू नकोस मतलब हड़बड़ी मत करो। कृपया माफ कर। कृपया माफ कर मतलब क्षमा करे। खरं सांग। खरं सांग मतलब सच बोलो। परत जा। परत जा मतलब वापस जाओ। खोटं बोलू नकोस। खोटं बोलू नकोस मतलब झूठ मत बोलो। खूप कष्ट कर। खूप कष्ट कर मतलब ज़्यादा परिश्रम करो। खिडकी लाव। खिडकी लाव मतलब खिड़की बंद करो। दार उघड। दार उघड मतलब दरवाजा खोलो। पुढे ये। पुढे ये मतलब आगे आओ। शांत बसा। शांत बसा मतलब चुप रहो। इकडे ये. इकडे ये मतलब यहाँ आओ। बस। बस मतलब बैठ जाओ। दरवाजा बंद कर। दरवाजा बंद कर मतलब दरवाजा बंद करो। लवकर कर। लवकर कर मतलब जल्दी करो। हे घे. हे घे मतलब इसे ले लो। मला दे. मला दे मतलब मुझे दो।
जेवण कर. जेवण कर मतलब खाना खाओ. अभ्यास कर. अभ्यास कर मतलब पढ़ाई करो. टीव्ही बंद कर. टीव्ही बंद कर मतलब टीव्ही बंद करो. माफ कर. माफ कर मतलब माफ करो. शांतपणे बस. शांतपणे बस मतलब चुपचाप बैठो. वाईट वाटून घेऊ नका. वाईट वाटून घेऊ नका मतलब बुरा मत मानिए. मला समजून घेण्याचा प्रयत्न करा. मला समजून घेण्याचा प्रयत्न करा मतलब मुझे समझने का प्रयत्न करें. मला तुझी सायकल दे. मला तुझी सायकल दे मतलब मुझे अपनी सायकल दीजिए. माझ्या पाठीमागून या. माझ्या पाठीमागून या मतलब मेरे पीछे आइए. कृपया शीतपेय घ्या. कृपया शीतपेय घ्या मतलब कृपया ठंडा लीजिए. कृपया थोडी कॉफी घ्या. कृपया थोडी कॉफी घ्या मतलब कृपया थोड़ी सी कॉफी लीजिए. खोलीची स्वच्छता करून घ्या. खोलीची स्वच्छता करून घ्या मतलब कमरे की साफ सफाई करवा दीजिए. नोकराला बोलवा. नोकराला बोलवा मतलब नौकर को बुलाइए. मला ती पेन्सिल द्या. मला ती पेन्सिल द्या मतलब मुझे वह पेन्सिल दीजिए. आमच्यासाठी मिठाई आणा. आमच्यासाठी मिठाई आणा मतलब हमारे लिए मिठाई लाइए. या वस्तू माझ्या घरी पोचवा. या वस्तू माझ्या घरी पोचवा मतलब ये वस्तुएं मेरे घर पे पहुंचवा दीजिए. तुम्ही आंघोळ करून घ्या. तुम्ही आंघोळ करून घ्या मतलब आप स्नान कर लीजिए. आपल्या जागेवर बसा. आपल्या जागेवर बसा मतलब अपनी जगह पर बैठिए. वेळेत सूचना द्या. वेळेत सूचना द्या मतलब समय पर सूचित करे. मला कर्ज द्या. मला कर्ज द्या मतलब मुझे ऋण प्रदान करे. चला, आपल्याला वेळेत जायला हवे. चला, आपल्याला वेळेत जायला हवे मतलब चलो, हमें समय पर जाना चाहिए. परिश्रम करा नाहीतर अपयशी व्हाल. परिश्रम करा नाहीतर अपयशी व्हाल मतलब मेहनत करो नहीं तो विफल हो जाओगे. चला वाट बघूया. चला वाट बघूया मतलब चलो इंतजार कर ले. चला फिरायला जाऊया. चला फिरायला जाऊया मतलब चलो सैर करे.
चला वेळेचा सदुपयोग करूया. चला वेळेचा सदुपयोग करूया मतलब चलो समय का सदुपयोग करें. चला आपण पूर्ण प्रयत्न करूया. चला आपण पूर्ण प्रयत्न करूया मतलब चलो हम अपना पूरा प्रयत्न करें. चालू दे. चालू दे मतलब चलने दीजिए. आधी या विषयावर विचार करू. आधी या विषयावर विचार करू मतलब पहले इस विषय पर विचार करें. चला एकत्र सिनेमाला जाऊया. चला एकत्र सिनेमाला जाऊया मतलब चलो इकट्ठे सिनेमा चले. अब हम प्रैक्टिस सेक्शन देखेंगे. नीचे दिए गए वाक्यों को मराठी में ट्रांसलेट करके मुझे कमेंट कर दीजिए. तो यहाँ पे हमारी आज्ञार्थी वाक्य मतलब आदेशात्मक वाक्य की वीडियो ख़त्म हो चुकी है. Thank you for watching.